नमस्कार. केंद्रातील आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या सरकारने अतिशय महत्त्वाच्या आणि मराठी माणसासाठी अभिमानाचा निर्णय घेऊन एक मोठं गिफ्ट दिलं आहे. आपल्या माय मराठीला आता अभिजात दर्जा मिळाला असून प्रत्येक मराठी माणसाची छाती भरून यावी असा हा निर्णय आहे. मराठी ही केवळ समृद्ध साहित्य घडवणारी भाषा नाही, तर तिने सदैव स्वतंत्र राष्ट्र म्हणून जगण्याची प्रेरणा देखील दिली आहे. म्हणूनच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा पंतप्रधान मोदींचा निर्णय आपणा सर्वांसाठी अतिशय आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. प्रथम या निमित्तानं मराठी भाषिक भगिनी आणि बांधवाचे मनपूर्वक अभिनंदन. आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने आणखी पाच वर्षाच्या अभिजात म्हणून मान्यता देण्यास मंजुरी दिली आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, मराठी ही भारताच्या बावीस अधिकृत भाषांपैकी एक आहे. मराठी महाराष्ट्र राज्याची अधिकृत तर गोवा राज्याची सह अधिकृत भाषा आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात मराठी भाषिकांची एकूण लोकसंख्या सुमारे अकरा कोटी आहे. मराठी मातृभाषा असणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी ही जगातली दहावी व भारतातील तिसरी भाषा आहे. मराठीसह अन्य पाच भाषांना अभिजात दर्जा दिला आहे. यावर बोलताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाल्या की आतापर्यंत आपल्याकडे तामिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि ओडिया या अधिसूचित अभिजात भाषा होत्या. अभिजात भाषांचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी आणि समृद्ध वारसा जपण्यासाठी सरकार अनेक पावले उचलत आहेत. पंतप्रधान मोदीजींनी नेहमीच भारतीय भाषावर लक्ष केंद्रित केले आहे. आज मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या पाच भाषांना अभिजात भाषा म्हणून मान्यता देण्यात आली आहे. चला तर पाहूया या मंगलप्रसंगी या मराठी पाऊल पडती पुढे.